आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही. कधी काही जबाबदारी अंगावर घ्या
लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह सुरू आहे.
आणि त्या लेकराच्या पाठीशी मायबाप म्हणून उभा राहा.
चालतं बघा, लाईव्ह
ते लेकरू तुमचं जाणार मुंबईला नसणार आहे, तरी हे जाणार लेकरात तुमचे लेकर बघा आणि त्याच्यावरती माया करून त्याच्या डोक्यावरती हात फिरा, कारण त्या पोरांना आता तुमच्या पाठबळाची आणि साथीची गरज आहे. त्या पोराने ठरवलं आता मुंबईकडे जायचं. पोरं इतक्या कामाला लागले. मी 20 तारखेला सांगितलं, मी चांगलं म्हणलो होतो बरं का 17 तारखेच्या बैठकीत, तुम्ही काय करा आपण इथेच एक फाईट आणू म्हणलं, मग बघू मुंबई जाईल. आणि कुठे लय बेकार म्हणलं, नाही नाही मुंबई म्हणा मुंबई म्हणा. म्हणलं चला मुंबई काय करू मग. त्यांना सांगितलं 20 तारखेच्या आत कामं उरकून घ्या. एक जणाचा सोशल मीडियावर व्हिडिओ आलाय, अरे काय टाकेशी टकोऱ्यात माझ्या जाऊन तिकडे लांब. मी त्यांना म्हणलं 20 तारखेच्या आत कामं उरकून घ्या. एका पोराचा सोशल मीडियावर व्हिडिओ टाकला, त्याने गावाला इतकं पाणी दिलं की त्याचं रानच शेवळलंय गुरु. तेव्हा तो माघारी तर वापसाच नाही झाला पाहिजे माझ्या वावर. इतके तरायला लागलेत पोरं सध्या. सरपणा तोडीत आहे, कोणी काय करताय. मला तर असा धाक पडलाय, माय आधीच मुंबई फुल होती का, पण मी इकडेच राहत होतो काय. इतके पोरं कामाला लागले भयानक. मध्ये मध्ये ते डिझेल बंद झालं झालं ना, पोरं म्हणले समजा आता डिझेल नाही दिलं तर आपल्या गाड्या कशा जायच्या. झालं त्या ग्रुपवर सुरू. एका पोरानं लगेच जुगाड तयार केलं. त्याने ते काय ते सौरचं काय असतं सौर ऊर्जाचं ट्रॅक्टरवर बसलं. तेव्हा मला आपले ट्रॅक्टर ते मुंबईतच थांबणार आता. बघा त्यांनी कसं जुगाड तयार केलं. दुसऱ्याने लगेच खाली लिहिलं. तेव्हा म्हणला ट्रॅक्टराचं झालं आता डिझेलचं, पण जर भाकरी करायला स्वयंपाक करायला गॅस नाही दिला तर एक जण लगेच सरपणाची मुळी टकोरीवर घेतले. म्हणला बघा आपलं साहित्य संघाचे. इतके पोरं कामाला लागले सध्या, फक्त त्यांच्या पाठीशी उभा राहणं गरजेचं. मावशी तुम्हाला सुद्धा काम आहे आता. आम्ही चाललो मुंबईला मराठ्यांच्या पोरांचं कल्याण करण्यासाठी आणि त्यांना आरक्षण आणण्यासाठी. तुम्हाला पाठीमागं काम आहे. मी बीडच्या सभेत सांगितलं होतं, माता माऊल्यांना आव्हान केलं, तिकडे मराठ्यांच्या पोरं मराठा आरक्षणासाठी लढायला जाणार आहेत. जर तिकडे गाड्या अडवल्या, त्यांना काही त्रास दिला तर लाखाने महिलांनी उठायचं आणि पक्षाचा कोणत्या असो आमदाराच्या आणि मंत्र्याच्या घराला येडा टाकून बसायचं. त्याला दोनच शब्द बोलायचे फक्त,
व्हिडिओ भेटला नाही आणखी. जरांगे पाटलांनी.
त्याला दोन शब्दापेक्षा जास्त शब्द नाही बोलायचे. त्याला फक्त एवढंच म्हणायचं, तू इथं निवांत झोपला, तो हे मुंबईतले मंत्री आमच्या गेलेल्या लोकांना त्रास द्यायला लागले, गाड्या अडवायला लागले, तू तुझ्या लोकांना फोन करून सांग गाड्या अडू नको.
आणि फक्त पायातल्या हातात घ्या, हाणायची फिणायची नाही. 2 महिने दार उघडणार नाही होतो घराच. तो एका दणक्यात फोन करणं सांगा, महिले फजिती चालली, तुम्ही तिकडे आलो नका. मी व्यासपीठावर खाली उतरलो, काही माता मावल्या माझ्याकडे आल्या. त्या म्हणल्या, दादा तुम्ही जा मुंबईला, आम्ही आहेत मागं, तुम्ही काही काळजी करू नका. जर कोणाला अडीलं ना एका चपलात तुतार फोडी दे म्हणे एखाद्याच. महिला पण लाखानं एकत्र झाल्या जातात. तिलाही कळालंय आपल्या पोराचं भविष्य आहे आरक्षणात, त्यामुळे तुमच्यावर सुद्धा जबाबदारी. आणि मी बी लय हुशार आहे, मी का सोपा नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.